अर्धापूर येथे काँग्रेसच्या वतीने चिखलफेक आंदोलन संपन्न. दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी अर्धापूर येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने चिखलफेक आंदोलन करण्यात आले. बी आर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस कमिटी अर्धापूरच्या वतीने चिखलफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी पप्पू पाटील कोंढेकर, सुभाष लोणे, डॉक्टर उत्तम इंगळे, सुनील वानखेडे, दत्तराव देशमुख, शबाना बेग, शेरूफ पठाण, गोविंद गोदरे, शेख मकसूद व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्रात आणि महाराष्ट्रात जे सरकार आहे ते जे सर्वसामान्याचे प्रश्न सोडण्यासाठी त्यांनी कुठलेही प्रयत्न केलेले आहे, अशा अकार्यक्षम सरकारचा निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं काल शहरामध्ये, नांदेड शहरामध्ये चिखलफेक आंदोलन केलेलं आहे. त्या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही अर्धापूर शहरामध्ये अर्धापूर तालुक्याच्या काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी चिखलफेक आंदोलन करत आहोत.
आज अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जे नांदेड जिल्ह्याच्या वतीनं काल जे कार्य कार्यक्रम घेत हाती घेतला चिखलफेक आंदोलन, ते कार्यक्रम राबविण्यासाठी आमच्या अर्धापूर तालुक्यातील तालुक्यातील इतर सर्व संभ सर्व प्रमुख कार्यकर्ते आज अर्धापूर तालुक्यामध्ये चिखलफेक आंदोलन करण्यात आला. त्याचा कारण हे की हे जे अकार्यक्षम सरकार आहे, हे शेतकरी विरोधी सरकार आहे, हे बेरोजगारी विरोधी सरकार आहे, जे कोणताही काम न करता उगाच जाती जातीमध्ये भांडणं लावणारे सरकार आहे, या का सरकारच्या विरोधात निषेध करण्यासाठी हे कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि शेतीमालाला व्यवस्थित भाव मिळावा, हमी भाव मिळावा यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन माननीय नानाजी पटोले साहेब यांच्या आदेशावरून पूर्ण महाराष्ट्रभर राबविण्यात येत आहे. त्याप्रमाणे अर्धापूर तालुक्यामध्ये बी हे चिखलफेक आंदोलन यशस्वीपणे आम्ही राबविण्यात आलेलं आहे. आणि याचप्रमाणे हे सरकार जर असंच यांचा धोरण राहिला तर यापुढे याचा तीव्र तीव्र आंदोलन आम्ही करणार आहे, याची सरकारनं नोंद घ्यावी. धन्यवाद.
राज्यात आणि देशात जे महाभ्रष्ट सरकार या महायुतीच्या माध्यमातून आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून शेतकरी असतील, तरुण असतील, यांच्या कालच आपण बघितलं की नीटचा जो महाघोटाळा झाला, त्याच्यानंतर दुसरी एक यू जी सीची परीक्षा झाली, त्याच्यात एक घोटाळा झाला, पेपर लीक प्रकरण असेल, त्याच्या माध्यमातून महाभ्रष्ट सगळे अधिकारी असतील. त्याच्यानंतर जे मूलभूत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या पिकाच्या हमीभावाच्या संदर्भात असेल, खताच्या किमतीच्या संदर्भात असेल, ऐन पेरणीच्या या वेळेतसुद्धा शेतकऱ्यांना खते वेळेवर उपलब्ध होत नाहीत आणि साठेबाजी फार मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि या सर्व शासन शासनाच्या सर्वसामान्यांच्या विरोधी धोरणांच्या विरोधात माननीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेनुसार आज अर्धापूर तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासून हे सरकार या राज्यात अस्तित्वात आलेलं आहे तेव्हापासून जाती जातीत भांडणं लावण्याचा फार मोठा या ठिकाणी खेळ त्यांनी सुरू केलेला आहे. आपण बघितलं असेल की मराठा ओबीसी वादसुद्धा फार मोठ्या प्रमाणात सरकारने या ठिकाणी लावून जाती जातीत भांडणं लावण्याचं पाप केलेलं आहे आणि त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर चिखलफेक हे आंदोलन आम्ही या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वात अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व प्रमुख ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
महायुती सरकार, केंद्र आणि राज्यातलं महायुतीचं सरकार आहे, हे सर्व आघाड्यावर हे सरकार अपयशी ठ ठरलेलं आहे. त्यामुळे प्रचंड बेकारी वाढलेली आहे, युवकांचे प्रश्न वाढलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर झालेले आहेत, आत्महत्यासारखे प्रकार वाढलेले आहेत. हे सरकार काम काही करत नाही आणि कालच नीटचा जो परीक्षा पेपर फुटीचं प्रकरण आहे त्यामुळं सामान्य विद्यार्थ्यावर, एक मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. त्यामुळे ते विद्यार्थी डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. एकूणच संपूर्ण आघाड्यावर हे सरकार हे फेल झालेलं आहे, अपयशी झालेलं आहे आणि जनतेला वेठीस धरण्याचं काम हे करीत आहे. जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी, जनतेचे प्रश्न रेटून लावण्यासाठी आणि ते जनतेला एक त्याच्यातून हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली काल त्यांनी सूचना दिल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर या सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध, नीतीच्या विरुद्ध आणि यांच्या जे जनतेच्या विरुद्ध धोरण आहे त्याच्या विरुद्ध चिखलफेक आंदोलन हे केलेलं आहे. आज अर्धापूर तालुक्यामध्ये अर्धापूर तालुका काँग्रेसच्या वतीनं तालुका अध्यक्ष सुनील वानखेडे, जिल्हा कार्याध्यक्ष माननीय पप्पू पाटील कोंडेकर, त्याचबरोबर प्रभारी अर्धापूर तालुका प्रभारी डॉक्टर उत्तमराव इंगळे, सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी चिखलफेक आंदोलन केलेलं आहे. हा चिखलफेक डायरेक्ट या सरकारच्या मुख्यमंत्र्याच्या तोंडावर आहे, पंतप्रधानाच्या तोंडावर आहे. त्यांनी ज्या जनतेचे प्रश्न मार्गी लावले पाहिजे, अन्यथा या पुढच्या काळात आमचं हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि यांना यांचा जबाब द्यावा लागेल आणि लोकांचे प्रश्न सोडवावे लागतील. सोडू ना गेलं तर यांना याच्या खुर्च्याहून खाली खेचल्याशिवाय आमची जनता आणि काँग्रेस पक्ष राहणार नाही.
सरकार सरकारचा एकमेव उद्योग उद्योग आधी पक्ष फोडले, नंतर घरं पण फोडली. यांचं सर्वसामान्य जनतेकडे लक्ष नाही. खताच्या किमती कुठल्या कुठं नेऊन ठेवल्या. दहा वर्षापूर्वी काँग्रेसची सत्ता जेव्हा होती त्यावेळेस तीनशे रुपयाला मिळणारं खताचं पोतं आज चौदाशे रुपयाला द्यायलेत. शेतकऱ्याला सहा हजार रुपयाचा जे भाव द्या आम्ही पैसे द्यायलेत वर्षाला, एका हातानं द्यायला दुसऱ्या हातानं काढून गेले. अल्पभूधारक शेतकऱ्याला कालही बोललो मी, पन्नास हजाराचं खत अल्पभूधारक शेतकऱ्याला सरासरी वर्षाला लागते आणि त्याला अनुदान काय द्यायले सहा हजार रुपये, म्हणजे चाळीस हजार रुपये या हातानं देऊन त्या हातानं चाळीस हजार रुपये ही गव्हर्नमेंट काढून घेते. गॅसचे भाव कुठल्या कुठं नेऊन ठेवले त्यांनी. हे सरकार आणि जीएसटीच्या माध्यमातून ते पैसे जे लाखो करोड वसूल करते, शेतकऱ्याला जीएसटी लावली आज या सरकारनं. सोयाबीनच्या भावाविषयी देवेंद्र फडणवीसनंच आंदोलन केलं होतं, कमीत कमी सहा हजार रुपये हमी भाव देऊत म्हणून देवेंद्र फडणवीसनं पाशा पटेलनं आंदोलन केलं होतं. कुठे गेले त्यांचे ते शब्द? कुठे आहे? चार हजार रुपयाच्या वर आज सोयाबीनला भाव नाही, चौदा हजार रुपये बियाण्याचा भाव झालाय. कुठे गेलं हे? हे काय चाललंय या राज्यामध्ये? M S C B M S C बीच्या विषयी शासनाला त्यांना वेळ नाही यांच्याकडे लक्ष द्यायला. शेतकऱ्याशी निगडीत आहे M S C B. M S C बीचे अधिकारी हा शेतकरी सर्वसामान्य शेतकरी गेला तर ऐकत नाहीत. एम एस सी बीचे अधिकारी सामान तुम्ही घेऊन या म्हणून सांगतायत. हे काय आहे? हे कुठं का कुठं नेऊन ठेवलं यांनी राज्य? कुठं ठेवलं हे महाराष्ट्र माझा नेऊन यांनी?
सध्याचे जे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे, तीन चाकाचं सरकार आहे, तीन तीन दिशेला चाकं चालत आहेत. या सरकारच्या विरोधामध्ये विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आणि युवक म्हणून माझी ही भावना आहे, नीटचा घोटाळा आणि ही कोणतीही सरकारी जॉब आणि भरत्या व्यवस्थित काढले नाही, सगळे घोटाळे करून ठेवलेले. सध्या नीटच्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठं दुमत व्यक्त चालू आहे. विद्यार्थी वर्षभर अभ्यास करून त्यांना शेवटी काहीही भेटणं गेले. आता एक्झाम पुन्हा देण्याची परिस्थिती आलेली आहे विद्यार्थ्यांना. पालकांनी आणि पाल्या पाल्यांनी वर्षभर मेहनत घेऊन आईवडिलांनी बेरोज बेरोजगारीमध्ये काहीतरी रोजगार मिळू मिळू त्यांना शिकवून कसे तरी नीटचे क्लासेस करून त्यांना या परिस्थितीतून पुढे आणले आणि नीटमधून त्यांना काहीही मिळालेलं नाही. हे अपयशी सरकारला विद्यार्थ्याकडून अपेक्षा आहे, तरी हे सरकार विद्यार्थ्याचं काहीही करू शकत नाही. विषय हे अंधारात ढकललेला आहे यांनी.
आज अर्धापूर तालुक्यामध्ये सर्व माझे ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्व माझे लहान थोर सर्वच अठरा पगड जातीचा हा भारत देश आहे. या भारत देशामध्ये असं नाही चालणार की जाती जातीत भांडणं लावणे, जाती जातीच्या भानगडी करणे, गावागावामध्ये एकूण एकाला उसनं मीठसुद्धा द्यायला कोणी तयार राहील नाही. या भाजप सरकारवर एवढे लोक तीव्र नाराज झालेत. या सरकारनं आज खरं म्हणजे नाही एक गोरगरिबाचा गळा कापल्याने काम झालं. नेटच्या परीक्षा दिल्या, लाखानो रुपये ट्युशनला फीस भरली आणि कुठं घोटाळे चाळीस लाख पन्नास लाखाचा याचा बाजार झाला. हे काही योग्य वाटलं नाही. खरं सांगायचं म्हणजे शेतकऱ्यावर अन्याय, सगळ्या हार मालावर अन्याय, कुठलंही काही कोण्या कार्यकर्त्याला धमक्या, हा असा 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 भारत देश नाही. खरं म्हणजे भारत देशामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांना सांभाळून घेणारा देश आहे. काँग्रेस पक्षाने सत्तर वर्षामध्ये कधीही कोणावर ईडी घोडी सीडी काही लावलेली नाही. या दोन हजार चौदापासून ईडी घोडी सीडी या याच्यामध्ये काहीच नाही जमलं तर पोलीसची गाडी घरापुढे, याच्याशिवाय काही ठेवलेलं नाही. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो.
आणि इथून सांगायचं म्हणजे नाही, आमचं महाविकास आघाडीचं सरकार हे सन्माननीय शरदजी पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांचं मार्गदर्शनाखाली आमचे ज्येष्ठ सोनियाजी गांधी यांना जे आदेश देतील त्यांच्या आदेशाखाली हे सरकार आमचं काम करील. त्या आदेशाप्रमाणे आम्हीसुद्धा आपल्या भोकर मतदारसंघ नांदेड जिल्ह्यामध्ये काम करू. काल नांदेड जिल्ह्या जिल्ह्यावर जिल्हा अध्यक्ष, सर्व आमदार, खासदार सर्वांनी मिळून चिखलफेक केलं. त्याचप्रमाणे आम्ही आज अर्धापूर तालुक्यावर चिखलफेक करून जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
आपल्या भारत देशात दोन हजार चौदापासून सत्तेत आलेलं हे महायुती सरकार आणि विद्यमान आता महाराष्ट्र राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, ज्याचे की आपण एका एकाने कसे भ्रष्टाचाराचे या ठिकाणी कार्य केलेले मुद्दे किंवा भ्रष्टाचार कसा उघड होत आहे आता आपण बघत आहोत. नुकताच झालेला नीटचा महाघोटाळा आपल्या सर्वांना माहीतच आहे. यू जी सीचा दुसराही घोटाळा हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि जनता कशा प्रकारे परेशान आहे, जनता कशा प्र प्रकारे यांना कंटाळून गेलेली आहे, हे आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीतून जनतेने स्वतःहून दाखवून दिलेले आहे. आणि त्यांनी जनतेचा रोष, जनतेची नाराजी या लोकसभेच्या निवडणुकीतून बघितलेली आहे. आणि त्या बाबतीत दोन हजार चौदापासून काँग्रेस पक्ष माननीय सोनियाजी गांधी, माननीय राहुलजी गांधी, माननीय प्रियंका गांधी जनतेसाठी आतोनात दिवस रात्र संघर्ष करून आपल्या सर्वांना ज्याप्रमाणे सेक्युलर पार्टी काँग्रेस पक्ष आहे त्याप्रमाणे अजून घेऊन चालण्यासाठी सोबत घेऊन या महाभ्रष्ट केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा या ठिकाणी निषेध करून संघर्ष करीत आहेत. आणि या संघर्षाला जनतेनं असाच पाठिंबा देऊन आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत जो रिझल्ट दिलेला आहे त्या रिझल्टनुसारच जर या सरकारने ताबडतोब शेतकरी, बेरोजगार, तरुण, युवक यांच्यासाठी जी आश्वासने दोन हजार चौदापासून दिली होती की शेतकऱ्याला शेतमालाला भा भाव देणार, बेरोजगारांना नोकऱ्याच्या संध्या देणार, मजुराला कामाचा मोबदला देणार, त्यांना मजुरी देणार, हे जे आश्वासने दिली होती त्याची आतापर्यंत एकही पूर्तता झाली नाही. याचा जनतेतून रिझल्ट जनतेने या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण जर या गोष्टीकडे लक्ष या सरकारनं नाही दिलं तर काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यभर चालू असलेल्या प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार राज्यभर चालू असलेलं हे तीव्र चिखलफेक आंदोलन यापुढेही तीव्र तीव्र होऊन याचा सरकारला ज्या ज्याप्रमाणे रोष दाखवण्यात आलेला आहे त्या सरकारने त्याचं उत्तर द्यावं आणि त्यानंतर आता होऊ घातलेल्या येणाऱ्या विधानसभेला यापेक्षाही जास्त जनता या महाभ्रष्ट सरकारला त्यांचा जागा दाखवल असं या ठिकाणी सांगतो, थांबतो.